सिनेमांमध्ये तुमच्या भूमिका तर कमालच असतात. पण मला असं वाटतं की मालिका हे तुमचं होम ग्राउंड आहे, जिथे तुम्ही बॅटिंग म्हणजे सॉलिडच असते ती, म्हणजे ते अगदी आभाळमायापासून आम्हाला आठवतं.
marathi चित्रपट जे येतात ते कसे चालतायत आणि आता त्याच्यासाठी आमच्यासाठी काय रोल असतात, काय भूमिका असतात. दोघंही या क्षेत्रात काम करतो आहोत, घर चालवायचं आहे आम्हाला, तर ते घर चालवणार कसं आम्ही? जसे इतरांची स्वप्न तशी आमची स्वप्न आहेतच की. आपलं मोठं घर असावं, आपल्याकडे गाडी असावी, आपल्या मुलांनी उच्च शिक्षित व्हावं. तर हे सगळं करण्यासाठी पैशाचं सोंग घेता येत नाही. मालिकांनी आज आम्हाला इतकं मोठं केलंय, मालिकांनी मला स्थैर्य दिलं असं मी म्हणेन. किंवा हा जो चेहरा आहे, हा चेहरा माझ्यासाठी नसून हा बाकीच्यांना मदत करून देतो. किंवा एखाद्या हॉस्पिटलमध्ये आम्ही गेलो तर आम्हाला चेहऱ्यांनी ओळखतात आणि आमच्याबरोबर जसं त्यांचं पटापटा काम होतात. आभायमाय करत होते, त्या माझ्या भाचीला ॲडमिशन हवी होती, तर त्या विनेकर मॅडमनी काही न विचारता तुम्ही एक सही करा, आम्ही ॲडमिशन दिले. अध्यक्ष व्हाईस चान्सलर आल्यावर आम्ही काय नाही म्हणणार का? कारण माझी कुलगुरूची भूमिका होती अभयमायमध्ये.
एक्झॅक्टली.
आज मालिकेने मला ओळख दिली. आज अख्खा महाराष्ट्र मला माई म्हणून ओळखतो. म्हणजे हे जर दुसरं कोणी म्हणाले की बावळट आहे काय बाई असं म्हणते, पण आज मी ते अनुभवतीये की आज मला सगळे माई म्हणून ओळखतात.
खरंच आहे.
किंवा आज मला पत्र येतात की माझ्या बाबतीत ना असं झालंय, किंवा परदेशातल्या बायका, परदेशातल्या ज्या मुली सुना म्हणेन मी, त्या जुईमधला एखादा सीन बघून ना माझी आई अशीच होती, मला आज तुझ्यामध्ये मला आई दिसते सुकृताई, असं जेव्हा म्हणतात ना, की मला म्हणतात की सुकृताई हे काय जे जवळ ते सुकृताई काय म्हणतात तुला, म्हणलं काय ते प्रेम आहे त्यांचं माझ्यावरचं. आणि मला आवडते.
हो, आम्ही सुकुताईच म्हणणार.
हा, म्हणजे मला आवडतं ते की प्रेम प्रत्येकाचं प्रेम व्यक्त करणे वेगळं आहे आणि मी त्याला मी रिस्पेक्ट करते त्या प्रेमाला, कारण नाहीतर मग आयुष्यात आपण काय मिळवलंय.
<laughs> हं.